नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव कोमल रामेश्वर खेडेकर आहे. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. ते ग्रंथालय जाधव सरांनी चालू केले आहे, कारण की मुलांना वाचनाची आवड यावी व मुलांनी पुस्तकातून काहीतरी बोध घ्यावे व शिकावं यासाठी हे हे शालेय उप ग्रंथालय चालू केलेलं आहे व शालेय ग्रंथालयाची दररोज संख्या वाढत जात आहे. त्यामध्ये मुली दररोज मुलं व मुली दररोज पुस्तक घेत आहेत व ते पुस्तक घेतल्यानंतर त्याला वाचणं, त्याच्यावर ओळी लिहिणं व व्हिडिओ काढणं आणि सरला पाठव सेंड करणं हे मुली दररोज संख्येने करत आहेत व मुलं करत आहेत. त्यामधलं मी एक पुस्तक घेतलं. त्या पुस्तकाचे नाव आहे मानो या ना मानो. यामध्ये खूप साऱ्या गोष्टी दिल्या आहेत. त्यामधल्या मी त्यामधली मी एक गोष्ट वाचली आहे. त्या गोष्टीचं नाव आहे गुणी भावंड. आणि या पुस्तकामध्ये खूप साऱ्या दिलेल्या आहेत. फळाविषयी खूप साऱ्या गोष्टी दिल्या आहेत. त्यामधली मला गुणी भावंड ही आवडली. या पुस्तकाचे लेखक लेख लेखिका आहेत सुनीता नागपूरकर. आणि या पुस्तकामध्ये पुस्तकामध्ये खूप खूप छान गोष्टी आहेत. गुणी भावंड. र राकेश एक एक राकेश नावाचा मुलगा हो आहे. त्या गावामध्ये राकेश नाव नावाचा मुलगा राहत होता. राकेश खूप आळशी होता आणि एक दिवस रविवार आला. रविवार आल्यानंतर राकेश उशिरा उठत जाई. नऊ वाजल्याशिवाय तो उठतच नसे. रविवार आला की त्याच्या आईला वाटत जाई की रविवार का येतो, पण रविवार हा येतच असतो आठवड्याला. त्यामुळे ती कंटाळली होती. राकेश उशिरा उठतो व त्याच्या आईला मदत काहीच करत नाही. उठल्या उठल्या कार्टून लावतो व फिल्म लावतो टी व्हीवर आणि बघत बसतो बघत बसतो. पण त्याच्या आईला काहीसुद्धा करू लागत नाही. त्याची आई नंतर त्याचे आणि तो खूप खूप हट्ट धरून बसतो की मला कोणी काही बोलायचं नाही. त्याच्या बाबाला त्याने कलमा केलेला आवडत नसे नसतो. त्याची आई खूप त्याला ओरडते, पण बाबा ओरडत नसे. राकेश हा उशिरा उठत जाई. एक दिवस रविवार आला आणि त्याने पटापटच त्याला हाक न मारता उठला, सर्व त्याचं आवरलं, बागेमध्ये गेला, प फळाफुलांना पाणी दिलं, सर्व केलं. त्याच्या आईला व बाबाला आश्चर्य वाटलं की आज राकेशने काम कसं केलं. व ती म्हणली आई, त्या राकेशची आई म्हणाली, आई जगदंबे, माझ्या मुलाला सबुद्धी दिली, या याबद्दल मी तुझी ओटी भरते. ते आई त्यानंतर राकेश म्हणाला, आई तू ओटी ओटी का भरते? मला पैसे ओटी भरण्यापेक्षा, ओटीचे पैसे लावण्यापेक्षा मला पैसे दे. तर मग त्याची आई रागाने म्हणाली, तरी म्हणलं हा आज सकाळपासून का एवढा धडपड करतोय व त्याची आई रागाने स्वयंपाकघरात गेली. त्यानंतर राकेशने त्याच्या बाबाच्या कानात काहीतरी सांगितले व त्या त्याच्या बाबाने त्याला पॉकेटमधले शंभर रुपये काढून दिले. हे पाहून त्याची आई खूप चिंतेत पडली व तिला विचार आला, माझा मुलगा काहीतरी फालतू गोष्ट करणार नाही, कोणत्या व्यसनाच्या मागे लागणार नाही. हे हे बघून त्याची आई खूप चिंतेत पडली आणि राकेश निघून गेला व त्यानंतर त्या त्याच्या आई त्यानंतर तो खूप चकित त्याची आई खूप चकित झाली व त्याच्या आईला वाटलं माझा मुलगा काही करणार नाही. राकेश खेळायला गेला. डबल दुसऱ्या वेळेस सुट्टी आली. डबल मग सुट्टी आल्यानंतर त्याच्या डबल त्याने पैसे तो दररोज पैसे घेऊ लागला. डब चौदा सप सप्टेंबरला त्याचा बड्डे होता. तो आठ दिवस बाकी असतानाच म्हणायचा की आठ दिवस बाकी असतानाच म्हणायचा की म माझा माझ्या वाढदिवसाला मला मुलांना पेन्सिल द्यायची, हे द्यायचं, ते द्यायचं, असा हट्ट करायचा. पण यावेळेस त्यांनी यावेळेस तो आणि तो हट्ट करायचा. त्यानंतर तो म्हणायला की मला मुलांना यावेळेस पेन्सिली द्यायच्या, हे द्यायचं, ते द्यायचं. त्याच्या मुला त्याच्या बाबांनी लगेच पैसे काढले व त्याला देऊन टाकले. तेवढ्या तेवढ्यात तो बाहेर जाऊन आला. मग त्याच्या आईने खूप सारे लड्डू केले होते. त्याने सगळे खाऊन घेतले. त्याच्या आईला आश्चर्य वाटलं की माझा मुलगा एवढं खात नाही, पण यावेळेस कसे खाल्ले. ती चकित झाली. अरे, त्याला किती काही खायला दिलं तरी तो खात नव्हता, पण यावेळेस त्याने खूप लड्डू खाल्ले होते. आणि त्याचा वाढदिवस झालं, सर्व झालं. न दिवाळीच्या सुट्टी आल्या. त्या तो दरवर्षी फटाके घेत जाई. फटाके फुट संपले तरी खूप मागत जाई, पण यावर्षी त्याने फटाके मागण्यास हट्ट नाही केलं. त्याच्या आईला आश्चर्य वाटलं की माझा मुलगा एवढा शहाणा झाला. डबल त्याने डबल मग त्याने पैसे घेतले त्याच्या बाबाकडून आणि मुकाट्यानं बसला आणि बाहेर गेला. मग त्याची आई खूप रागात आली. एक दिवस त्याचे बाबा घरी नसताना त्याने तिने त्या राकेशचा हात हात पकडला आणि म्हणाला, राकेश, तू एवढे पैसे घेतोय, काहीसुद्धा खात नाही, पण तू एवढं सगळं खातोय, तू असं का करतोय? तर नंतर मग त्याने म्हणलं, आई थांब, मी लगेच अर्ध्या घंट्यात येतो. आणि गेला आणि एका रमेश नावाच्या मुलाला, त्याचा मित्र आणि त्याच्या धाकट्या बहिणीला अलकाईला घेऊन आला. म्हणाले, हे बघ दोघंजण, याच्या आई याचे आई याची आई अपंग आहे, या दोघांची आई अपंग आहे व याचे वडील यांचे वडील मरण पावले. यामुळे आम्ही आम्ही ग्राउंडवर खेळायला जाताना आम्हाला ही बातमी आमच्या कानावर मिळाली, म्हणून मी हट्ट करत नाही. मी सगळे पैसे घेतलेले व खाऊ घेतलेला सर्व यांना देतो. आम्ही यांची खूप मदत करतो. तात्पर्य, काही आपण काही न क दुकानवरचं न खाल्ल्यापेक्षा दुसऱ्याला मदत करावी. धन्यवाद.